वाद हे राज्यात फक्त आणि फक्त छगन भुजबळ मुळे झालेलं आहे सरकारनं त्याला पुढं घालून प्रत्येक वेळेस मराठ्यात आणि कुणबी मराठीत आणि ओबीसी वाद लावण्याचं काम केलं परंतु आता ओबीसींनाही लक्षात आलं आणि मराठींचं पण लक्षात आलं की हा माणूस फक्त पदासाठी येतोय कारण आता जे मंत्रीपद घेतलं ते फक्त पदाचा भुकेलेला माणूस आहे याला राजकारणाशिवाय सत्तेशिवाय हे दुसरं काही करत नाही त्याला मंत्रिपद घेतलं बाकीचे आता ओबीसी सगळे वाऱ्यावर सुटणार की त्याचेच लोक सुधरीणार हे त्याचा धंदा आहे नाही तर विशेष काय झालं माहिती राव का त्यापेक्षा जास्त त्याला दूर देण्यापेक्षा माझं तर आज स्पष्टपणानं आहे याला सगळ्यात मोठा थकपाने घालणारा या राज्याचा शत्रू कोण असेल तर देवेंद्र फडणवीस हे देवेंद्र फडणवीसने हेही डाव टाकला आहे असं कोणचं संकट कोसळ होतं की त्याला तो मला मंत्री करावा लागलं याचा अर्थ असा होतो की मराठा समाजाच्या प्रत्येक विषयात तो शेतीचा विषय असू द्या योजनेचा विषय असू द्या किंवा आरक्षणाचा विषय असू द्या याला पुढं घालून छगन भुजबळला पुढं घालून विनाकारण वाद निर्माण करायचा बंगले घडायचे आणि दूषित वातावरण तयार करायचं भाषणाच्या त्याच्या माध्यमातून की फडणवीसांची चाले त्याला धरून एक आपण स्पष्ट सांगायचं जर ठरलं तर बघा म्हणजे किती वेळ आली या फडणवीसनं शिंदे साहेबांवरती पण आणि अजितदादावरती पण एकूण बघा आता अजितदादाला दाखवायला लागलं दाखवायला लागलं एक माझी मंत्री रुचला होता माझं पद गेलेलं दिलं त्याला म्हणून तर त्याला दाखवावं लागलं अजितदादाला निहून फडणवीसांना की बघ मी नाही दिलं याचा अर्थ असाच होता आम्हाला शंका आहे की अजितदादांनी हे पद दिलेलं नसावं हे फडणवीसांनी दिले त्याला म्हणून त्या माजी मंत्र्याला बिडच्या अजितदादानी धरून नेलंय आणि वर्षा बंगल्यावर फडणवीसांना समोर कबूल करायला लावलंय वाटतं हे कोणी दिलं तर त्यावेळेस फडणवीस म्हणलं असं की मीच दिलंय म्हणून म्हणजे अजितदादांवरती रोष निर्माण करायला लावायचा लोकांमध्ये हे सुद्धा फडणवीसांचं काम आहे आणि शिंदे साहेबांचेही लोक पूर्ण संपले पाहिजेत हेही त्याचा डाव आहे आणि त्याच्या पक्षातले असणारे मराठींचे ने नेते मंत्री आमदार सुद्धा संपले पाहिजेत त्यांचं सुद्धा वाच ठेवण्याचं काम हे फडणवीसांचंच म्हणून आता आम्हाला तर जाहीरपणानं वाटतंय आणि मराठा समाजाने याच्यावर बारकाईनं अभ्यास करा आणि पण लावा आत्ताच का छगन भुजबळ आत्ताच का आणला तर हे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायला योजनाला विरोध करायला मराठ्यांच्या कोणत्याही कामाला विरोध करण्यासाठी हे जाणून बुजून फडणवीसांनी आणला आहे कारण फडणवीसांनी एकही संधी मराठ्यांच्या विरोधातली सोडलेली नाही आपल्या लेखीबाईला सुद्धा यांनी गोळ्या घालायला लावल्या महिलांना सुद्धा घालायला म्हणजे सोडलेली नाहीये मराठा आरक्षणाच्या बद्दलचं जितकं वाईट तितकं वाईट करायचं सुद्धा पोलिसांनी केलंय त्याच्या माध्यमातून आणि त्यांनी सुद्धा दोघांनी मिळून याच्याही पलीकडचा निच वृत्तीनं हकासानं द्वेष भावनेनं फडणवीसांनी आणखीन एक काम केलंय ले। आपल्या लेखी के बाईचं कुंकू पुसलंय मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेली आहे मराठ्यांना शाणव्हा म्हणून हे सांगायला लागलो मी की बघा किती माणूस द्वेषानं बरबडलेला असावं तर फडणवीसांनी काय काय केले तर फडणवीसांनी आपल्या लेपीबाईचं कंपळाचं कुंकू असलं दोन दोन तीन तीन महिन्याचे लिपरा असून सुद्धा त्यांना आधार नाहीये मराठा आरक्षणासाठी त्यांनी आत्महत्या केल्यात पोरांनी आता घरचं कुटुंब कसं सांभाळायचं करता पुरुष घरातला गेला तर सरकारनं दहा लाख रुपयांनी नोकरीची बोली केली होती याच फडणवीसने ते सुद्धा रोखले म्हणजे असे तुम्हाला शेकडो उदाहरणं मी या राज्यातल्या मराठा समाजाला सांगतोय आणि सावधवा भाजपा असणारे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री सुद्धा सावधवा जाणून बुजून आपल्या मराठ्यांच्या लेकराला विरोध करण्यासाठी फडणवीसांनी आपल्यावरती जाणून बुजून याला विरोध करायसाठी लादले कारण तशी काही राज्यात परिस्थिती नव्हती असा काय मोठा आकाल पडला नव्हता किंवा महासंकट राज्यावरती आलं नव्हतं की ही मंत्र्याची गरजच होती सगळ्या कॅबिनेट होतं होत्या अधिवेशन सुद्धा होत होती हे पाहिजे याचा अर्थ याला सगळ्यात मोठा जबाबदार फक्त फडणवीस जातीवाद निर्माण करायला आणि दंगली करून आणा मुख्यमंत्री छगन भुजबळ असे म्हणाले की जातीय जनगणनेची मागणी मी सुरुवातीपासून करत आलेलो आहे त्याला काय श्रेय घ्यायची सवय लागलेली ला पहिल्यापासून ओबीसीचे दुसरे मोठे लिटर येत त्यांच्या त्या मागण्या होत्या पण त्याला याला सवयचे म्हणून आता ओबीसीनं तरी सावध होणं गरजेचं आहे याला आणलंय फक्त वाद निर्माण करायसाठी आणि त्याला प्रतिष्ठा कमवायची मंत्री व्हायचे ओबीसीच्या जीवावरती हा ओबीसीच्या कुठल्याही फायद्यासाठी आणलेला नाही आणि हा फायदा करू ना शकत नाही हे सामान्य ओबीसीने ओळखूया याला फक्त मराठ्यात आणि ओबीसीत मारामार्या लावायच्या दंगली करावायच्या एवढ्याच कामासाठी हा फडणवीसांनी आणलेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त फडणवीस कारण फडणवीस कळू देत नाही काय करायचंय परंतु फडणवीस त्याचे लाव सोडत नाही जसे की आमच्या महिलांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही त्यांच्यावरती सुद्धा हल्ले केले मोठमोठाले जीव घेणे हल्ले केले इतकं क्रूर कृत्य या देशातल्या कुठल्याच गृहमंत्र्यांनी केलं नसतं ते कृत्य आंतरवादीत त्यांनी घडून आणलं लाखो पोरांवरती मराठ्यांच्या खोटे गुन्हे दाखल केले त्यानं त्यांनी यांना सभा घ्यायला लावल्या या छगन भुजबळला आणि मराठा ज्या विरोधात अशा वेगळ्या भाषेत म्हणजे हत्येरा काढू तलवारी काढू असे असे भाषणं फडणवीसांनी भुजबळला करायला लागली आणि ह्या ज्या रोष तयार केला मराठा आणि ओबीसी तर हे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस या दोनच लोकांनी याच्यात ना अजितदादांचा दोष आहे ना शिंदे साहेबांचा दोष आहे त्याला हे उलट संपवायचे आहेत कारण त्याचं आता भागलेलं आहे सत्य देऊन त्याचं भागलंय आणि हे त्यांना कळतंय मी काय बोलतो ते अजितदादांनाही कळतंय शिंदे साहेबांना पण कळतंय आणि भाजपमधल्या मंत्र्यांना आमदारांना सुद्धा कळतंय की आपले माणसं संपवायला लागलाय ला तुम्हाला जरी आता मान्य नसेल तर एक ना एक दिवस तुम्हाला माझा शब्द शंभर टक्के मान्य होणार आहे जनगणनेचं श्रेय हे दुसऱ्या ओबीसी नेत्यांकडे जाते परंतु ते ओलून घेणार याचाच अर्थ असा आहे की बोर गरीब ओबीसीला सुद्धा तो संपू शकतो मराठ्यात ओबीसीत वाद लावू शकतो ओबीसींनी आणि मराठींनी पुढच्या काळात सावधरा हवं हो याच्यापासून